नक्कीच कौतुकास्पद आहे आपला हा सामाजिक कार्य, शैक्षणिक क्षेत्रातील असो किंवा सामाजिक क्षेत्रातील असो.
च्या माध्यमातून आपण गेली 10 वर्ष सामाजिक कामे करत आहोत. साधारणपणे मंत्रालय स्तरावर ते तुळजापूर, उस्मानाबाद म्हणजे आत्ताचं धाराशिव या भागात आपण गोरगरीब गरजूंना मदत केलेली आहे, शैक्षणिक शिष्यवृत्ती दिलेली आहे. काल नुकताच सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये आपण 195 पाल्यांना, पत्रकारांच्या पाल्यांना 2000 ते 5000 प्रत्येकी शिष्यवृत्ती दिलेली आहे. आता आपण पुढील आठवड्यात गरजूंना आपण 10,000 छत्रींचं वाटप करत आहोत. त्यानंतर आपण बचत गटातील महिलांना साधारणपणे 5,000 पर्सचे वाटप करणार आहोत. त्याही नंतर आणखी जे काही समाजासाठी उपयोगी असणारे जे काही गरजेचे प्रकल्प असतील ते कार्यान्वित करत आहोत आणि आपली मदत ही गोरगरिबापर्यंत आणि गरजूपर्यंत कशी पोचेल यासाठी मी सतत प्रयत्न करत आहे आणि त्या माध्यमातून लोकांशी आपण जोडले जाऊ आणि लोकांच्या जे काही प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत त्यामध्ये भागीदार होऊ, हाच संस्थेचा उद्देश आहे. पर्सनली माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मी गेल्या 20 वर्षापासून मंत्रालयात काम करतोय. यापूर्वी 10 वर्षापूर्वी म्हणजे साधारणपणे 2006 ते 2014 पर्यंत मी सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री यांचा PA म्हणून काम मंत्रालयात केलेलं आहे. आता भोसरीचे आमदार आहेत पैलवान आमदार महेश लांडगे यांचा PA मी आपलं मंत्रालयात काम करतो. आता मलाही आता लोकात राहायची सतत सवय असल्यामुळे मलाही आता सर्व लोकांच्या मदतीने ग्रामीण भागामध्ये काय मूलभूत सोयीसुविधा असतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर कोणत्या सामाजिक शैक्षणिक समस्या असतील यामध्ये काम करायचं मी आता इथून पुढे ठरवलेलं आहे. आणि यासाठी मला आमचे पाहुणे, जवळचे पाहुणे आहेत महादेव बगले साहेब, कोरे साहेब, तर ते त्यांची मदत मला मिळणार आहे. नकाते साहेब आहे. तर आपणही एक माळकोटे गावामध्ये जर काही कुठल्या शैक्षणिक आपल्याला सोयीसुविधा पाहिजे असतील, काही अडचणी असतील तर मला आपण थेट संपर्क साधू शकता. माझा मोबाईल इथे आहेच आणि तरीही मी एका कुणाला माझ्याशी थेट संपर्क साधायचा असेल तर माझा मी मोबाईल पण इथे माजी सरपंच साहेबांना देईल. आपण त्यांच्याकडे कधीही एनी टाईम तो घेऊन मला कधीही केव्हाही मंत्रालय स्तर, जिल्हा स्तरावर काही अडचणी असतील तर मला कृपया संपर्क साधावा, एवढं मी या निमित्ताने आपणास विनंती करतो. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी आपणाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आज दक्षिण सोलापूर तालुक्यातील साधारणपणे आम्ही आज 20 गावामध्ये हा प्रसाद वाटप केला आहे. त्यामुळे सॉरी आपल्याकडे यायला उशीर झाला, कारण जुळे सोलापूरमधील 15 ते 17 मंदिरांमध्येच मी स्वतः जाऊन प्रसाद वाटप केला. मी आता यांना सांगितलं होतं मी साधारणपणे 1:30-2 वाजेपर्यंत येईल, पण यांनी आपल्याला वेटिंगमध्ये ठेवलं वाटतंय, त्यामुळं सॉरी, त्याबद्दल मला माफ करा. आणि आत्ता आपण 51,000 प्रसाद जो बेसन लाडू वाटप करत आहे ते साधारणपणे जुळे सोलापूरमधील 20 मंदिरामध्ये आणि स्थानिक 15-20 गावामध्ये आता झालेला आहे. उद्या आणखी म्हणजे 52 गावामध्ये हा प्रसाद पोहोचणार आहे. तरी आपण ह्या प्रसादाचा लाभ घ्यावा. आणि आपल्या इथून माझं एकच सर्वांना विनंती आहे की आपल्या मुलांना शिक्षित करा आणि मुलांकडे आपण पर्सनली लक्ष द्या, हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण आता ग्लोबलायझेशनमध्ये आपले मुलं शिक्षित झाली तरच आपला स्वतःचा विकास होणार आहे. या निमित्ताने मी एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.